लातूरच्या अहिल्यादेवी होळकर चौकात सुरू असलेल्या धनगर समाजाच्या उपोषणकर्त्यांची manoj jarange patil यांनी भेट घेतली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी लातूर येथील अहिल्यादेवी होळकर चौकात गेल्या तेरा दिवसांपासून सुरू असलेल्या धनगर समाजाच्या उपोषणकर्त्यांची भेट घेतली आहे. एस टी आरक्षणासाठी गेल्या तेरा दिवसांपासून लातूरमध्ये धनगर समाजाच्या वतीनं उपोषण करत असलेले अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारे यांची manoj jarange patil यांनी भेट घेत चर्चा केली आहे. तसेच धनगर समाजासाठीच्या केंद्राच्या कायदेशीर आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. कोणी टीका करा, काहीही करा, तुम्ही समाजासाठी लढत राहा, मी तुमच्यासोबत आहे. सध्या मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे. यावर तोडगा निघाला की त्यानंतर धनगर आणि मुस्लिम आरक्षणासाठी मी मैदानात उतरणार, असं देखील जरांगे पाटील यांनी उपोषणकर्त्यांशी बोलताना सांगितलं. धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीबाबत सुरू असलेल्या
डोंगर दऱ्यात हिंडणारा हा जातवा नसणारा, क्षत्रियासारखा लढणारा, प्रचंड प्रमाणात कष्ट करणारा हा धनगर बांधव, यांचे दोन बंधू गोयकर बंधू आणि हजारे बंधू आज आपल्या जीवनाशी खेळतायत. समाजाच्या लेकराला न्याय मिळावा. मला वाईट वाटलं इथं आलो, कारण उपोषण करताय. बेगडी फिगडी असतो तर हसून खेळून गेलो असतो, राजकारणासारखं असतं तर. त्यांची अवस्था भयंकर आहे आणि अशा परिस्थितीत मी त्यातून गेल्यामुळं ते खूप वाईट वाटतंय की जीवाची बाजी आपल्या धनगर बांधवांसाठी लागली. माझे धनगर बांधवांना विनंती, समजून घ्या, वादविवाद, मतभेद, वैचारिक मतभेद असू शकतात, परंतु त्या लेकरांच्या पाठीशी उभा राहा. ते तुमच्या लेकरांसाठी लढायला लागलेत. त्यांची मागणी रास्त आहे की एस टी आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण मिळा, धनगर बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही त्यांची मूळ मागणी आणि कायदेशीर आहे. घटनेत धनगर बांधव एस टी आरक्षणामध्ये, तर त्यांना त्यांची मागणी मान्य झाली पाहिजे, त्यांना ते आरक्षण मिळालं पाहिजे. कारण ते कुठं कायदा सोडून, घटना सोडून बोलत नाहीये, त्यांचा आहे तो हक्क ते मागायला लागले आणि सरकारनं त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन धनगर समाजाला न्याय दिला पाहिजे. कारण धनगर समाज सुद्धा शेवटी काय असतं बरं का, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं, समाजकारण हे समाजकारणाच्या ठिकाणी असतं, परंतु त्या समाजातही खूप गरीब समाज, त्यांची मागणी घटनेच्या नुसार आहे, तर त्यांना मात्र न्याय मिळाला पाहिजे, ही माझी प्रामाणिक भूमिका. धन्यवाद.
सर, गिरीश महाजन लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, धनगर बांधवांची अ, अपेक्षा गिरीश महाजनांनी उपोषणस्थळी यावं, मात्र ते आले नाही.
मी प्रत्येक ठिकाणी राजकारण करायचं म्हणून करणारातला पोरगा नाही. राजकारणी असता तर मग मी राजकारणी असतो तर बोललो असतो ते असल्याच्यात. माझी एक इच्छा आहे उपोषण करता म्हणून की गिरीश महाजन काय आमचे शत्रू नाही आहेत आणि उगा इथं आंदोलनाच्या ठिकाणी आलं म्हणून त्यांच्याविषयी चिथावणीखोर बोलायचं असेल, गिरीश महाजन साहेबांनी पालकत्व त्यांच्याकडे या जिल्ह्याचं असलं तर त्यांनी पालकत्व स्वीकारून या उपोषणकर्त्याला शंभर टक्के भेट दिली पाहिजे. याच्यात राजकारण करण्याची काही आम्हाला गरज नाही आणि आम्ही करणार पण नाही. पण त्यांच्याकडे पालकत्व हे म्हणल्याच्या नंतर गिरीश महाजन साहेबांनी या लेकरांच्या चेहऱ्याकडे बघितलं पाहिजे की त्यांचे आज खूप दिवसापासून हाल चालले. त्यांनी येऊन त्यांना भेटून त्यांना उपोषणाच्या बद्दल विचारपूस शंभर टक्के करून त्यांची मागणी मान्यच करायला पाहिजे. ही माझी प्रामाणिक भूमिका आणि प्रामु प्रामुख्यानं मागणी आहे गिरीश महाजन साहेबाकडे की तुमच्याकडे पालकत्व आहे, तुम्ही पालकत्वाची भूमिका पार पडून या लेकरांना भेटून त्यांच्या मागणीचा विचार करून सरकारसमोर मांडून ते सोडवायला पाहिजे. ही मात्र माझी प्रामाणिक भूमिका आहे. मी उगाच टीका करून राजकारण करणाऱ्यातला नाही. चलो, धन्यवाद.
दादा, दहा वर्षाखाली म्हणजे आता जे सत्ताधीश आहेत त्यांनी धनगर समाजाचा एस टी मध्ये समावेश करून घेण्याचं आश्वासन दिलं होतं. दहा वर्ष झालं ते सत्ता उपभोगतात, मात्र कुठं ना कुठेतरी दुरुपयोग केला असं वाटत नाही.
नाही, मी तेच बोललो आता की मी राजकारण करायचं म्हणून कधीच बोलत नाही. मग माझ्यात आणि राजकारणात काही बदल नाही. ज्या व्यासपीठावर जाईन त्या व्यासपीठावर टीकाच त्यांच्यावर, असं नाही. हा, परंतु त्यांनी दहा वर्षापूर्वी शब्द दिला होता की धनगर बांधवांना माझं सरकार जर आलं तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देईन. त्यांनी ती भूमिका पार पाडावी. फक्त माझं एवढंच विनंती त्यांना की या लेकरांच्या चेहऱ्याकडे बघा. शेवटी आमरण उपोषण ही डेंजर विषय असतो. हे समाजाच्या हितासाठी लढायला लागले, धनगर बांधवांच्या गोरगरिबांसाठी लढायला लागले. यांच्या पाठीशी समाजानंही उभं राहायला पाहिजे आणि सरकारनं सुद्धा यांच्याकडं लक्ष देऊन इथं भेट देऊन स्वतः त्यांच्याशी चर्चा करून ही त्यांची मागणी एस टी आरक्षणाची मान्य केली पाहिजे.
काही धनगर बांधव मराठा आरक्षण.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.